पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा रद्द, मुसळधार पावसाचा फटका दौऱ्याला. राज्यातील काँग्रेस नेत्यांनो सबुरीनं घ्या, वाद टाळा, पाय जमिनीवर ठेवून काम करा, काँग्रेस पक्षाध्यक्षांकडून राज्यातील नेत्यांची कान उघाडणी. सिद्धरामय्यांची लोकायुक्त पोलिसांकडून चौकशी होणार, मुख्यमंत्री सिद्धरामय्यांवर गुन्हा दाखल होणार. भाजपाच्या उमेदवारांची पहिली यादी लवकरच, नवरात्रीत जाहीर होणार यादी. महिना अखेरीस महाविकास आघाडीची बैठक, बैठकीला मविआचे प्रमुख नेते उपस्थित राहणार. भाजपाच्या आजच्या पिढीनं पंडित दीनदयाळांचे गुण अंगीकारावे, सरसंघचालक मोहन भागवतांचा भाजपाच्या तरुण पिढीला सल्ला.